प्रिशास दाताच्या दवाखान्याचा भव्य शुभारंभ. नवीन सिडको नाशिक, गणेश चौक, हरिओम कलेक्शन शेजारी डॉक्टर करुणा केशवानी तुलशानी यांच्या दातांच्या दवाखान्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सत्यनारायण पूजा व आरती डॉक्टर करुणा तुलशानी आणि त्यांच्या पती हितेश तुलशानी यांच्या हस्ते संपन्न झाली. प्रमुख पाहुणे श्री जवाहरलाल बथानी यांच्या हस्ते फीत कापण्यात आले. शुभकार्यप्रसंगी सर्वांनी देवाला प्रार्थना केली. तुलशानी आणि केशवानी कुटुंबाने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुणे म्हणून जवाहरलाल बथानी व मेघो केवलानी, बाबू तुलशानी व केशवानी परिवारातील डॉक्टर करुणा केशवानी तुलशानी, विनोद तुलशानी, पूजा तुलशानी, पवन तुलशानी, हितेश तुलशानी, भगवान केसवानी, रोमा केसवानी, प्रियंका केशवानी, चत्रू तुलशानी, कांचन तुलशानी, वसू तुलशानी, गणेश तुलशानी, प्रियंका तुलशानी, जवाहरलाल केसवानी, वनिता केशवानी, गिरीश तुलशानी, प्रीतम तुलशानी, जतीन तुलशानी, लाची साहित्य, अनिल छबलानी, संजू रोहिडा, सनी साहित्य, दीपक होतचंदानी, प्रीती केशवानी, पलास केशवानी आदी उपस्थित होते. शुभेच्छा देण्यासाठी पाहुणे राज सेगल, निशा सेगल, हिमांशू तिवारी, असीम तपोधन, मनोहर जयसिंघानी, दिलीप झमनानी, गिरीश झमनानी, तानाजी भोर, प्रेम करडा, किशोर करडा, प्रकाश दीपक रमेश, रवींद्र गांगुर्डे, सुभाष घोडे पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रतिनिधी 87NPS news, Nashik.
जڙي من ۾ اتر ڏونجو آيو، اتر ڏونجو آيو، منهنجو سودو شهنشاهه. واٽڙا سڀ ساوا کي ساوت ڪئي کا، مان چوي ٿي پٽ کي، پٽ مکڻ وٺي کا. ترندو ڏٺم تارا جيءَ ۾ اڄ پئسي لڳڙو کا. اهڙو منهنجو سودو شهنشاهه، اڄ ملن سار سرب جي. بول امر لال ڪي جئي. ڪيو جهوليلال.
And we are good friends of the Keswanis for a long time, and it has been a pleasure to see you go through your college and then finally get your own clinic. So that's beautiful, that's wonderful. So my name is Raj and I'm from America. Okay. So ho gaya. Thank you. Congratulations.
आपको हमारे परिवार की तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं. आपने जो न्यू ओपनिंग की है, आपको बहुत
डॉक्टर करुणा केसवानी. माझे क्लिनिक आजपासून त्याचा शुभारंभ होत आहे. प्रिशास डेंटल क्लिनिक आणि दातांचा दवाखाना सिडको गणेश चौकमध्ये आपण आजपासून हे सुरुवात करतो आहे. इकडे ना सर्व प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला भेटेल, म्हणजे रूट कॅनाल आणि वेडेवाकडे असतील तर सरळ करणे आणि सिमेंट भरून घेतणे, सर्व ट्रीटमेंट इकडे होईल. भविष्यामध्ये आपण फ्री डेंटल चेकअप पण ठेवू इकडे, सेमिनार्स करू, फ्री डेंटल चेकअप ठेवू. सर्वांसाठी इकडे ट्रीटमेंट होणार आहे. लेकरांसाठी, मोठ्या मुलांसाठी, सर्वांसाठी इकडे ट्रीटमेंट आम्ही करू. आणि मी अशी अपेक्षा करते की जास्तीत जास्त पेशंट्स माझ्याकडे आले पाहिजे आणि मी खूप चांगली सेवा त्यांना देणार. आणि मी खूप आभार मानते की माझी फॅमिली, त्यांनी माझा हे स्वप्न साकार केलं आहे. त्यांना मी खूप धन्यवाद देते. हे प्रिशास डेंटल क्लिनिक आजपासून सुरुवात होती आहे, ते गणेश चौक, सिडको, नाशिकला. वेळ असणार आहे सकाळी 11 ते 2:30पर्यंत आणि संध्याकाळी 5:30 ते 8:30पर्यंत वेळ असणार आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9284055702.
प्रिशास डेंटल केअर हे आजपासून गणेश चौक, सिडको, नाशिकमध्ये चालू करण्यात येत आहे. हे हरिओम कलेक्शनच्या शेजारी आहे आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यांचा पास्ट एक्सपिरियन्स बी आहे, 3 ते 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्यांचा हात खूप सॉफ्ट आहे. तर आपण इकडे नक्की या आणि आपला ट्रीटमेंट करावा.
नीलम परदेशी. आज मी यांच्या नवीन दवाखान्याच्या, जे आपल्या दातांचं आहे, ते क्लिनिकसाठी आलेले आहे आणि इतकं खूप छान अरेंजमेंट तुम्ही बघितलेली आहे आणि भविष्यामध्ये यांचा खूप छान प्रगती हो ही माझी वरवरून मनापासून शुभेच्छा आहे आणि इतके दोन बोलून माझी.
Very very congratulations. ये मेरी बड़ी बहन है और आज इनका क्लिनिक ओपन हुआ है, प्रिशास डेंटल केअर, दातांचा दवाखाना. आप सब ज़रूर ज़रूर आइए. I am very proud of her और ये बहुत अच्छा ट्रीटमेंट करते हैं. तो मैं आप सबसे निवेदन करती हूँ कि आप सब लोग ज़रूर ज़रूर आइए. प्रिशास डेंटल केअर आज जिसका ग्रैंड ओपनिंग हुआ है, हरिओम नगर, गणेश चौक, ज़रूर आइए.
आज या ठिकाणी असा आनंद होतोय, या नाशिक शहरामध्ये गणेश चौक, सिडको नंबर 2 या ठिकाणी आमचे मित्र विनोद सर यांचा मुलगा आणि त्यांची सून यांनी मिळून आज डेंटल्स दातासाठी चांगलं एक म्हणजे दवाखाना ओपनिंग केलेले आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. खूप आनंद झालेला आहे ते बघून आणि त्यांना पुढील भविष्यात भरभराटीने चांगला यश येवो असे मी देवाकडे प्रार्थना करतो आणि त्या दोघांना शुभेच्छा देतो आणि असेच आनंदी आणि हेल्दी राहा आणि जेणेकरून दुसऱ्यांना पण आपण प्रोत्साहन देऊन स्वतःची हेल्थची पण आणि दुसऱ्याची हेल्थची पण काळजी घ्या.